तुम्हाला एक मी वडी काढून दाखवते. हे पहा, अशा किती चमक चमकपणाने अशी एकदम छान आणि एकदम सुंदर अशा वड्या झालेल्या आहेत. तर तर नमस्कार, बघा आपल्याला आज रशी वड्या करायच्या. आता रशी वड्यासाठी मी आता थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, इकडे लसूण घेतलेलं आहे, एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि धने घेतलेले आहेत. बघा हे धन्यामुळे एकदम गावरान पद्धतीचा रस्सा होतो आणि टेस्ट एकदम भारी लागते. आता तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नका घालू, पण आम्हाला तर खूप आवडतात बघा धने याच्यामध्ये. आणि इकडे दोन छोटे कांदे घेतलेले आहेत मी चिरून बघा असे, आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर आपल्याला हे सर्व वाटण भाजून घ्यायचं आहे आणि नंतर वड्या करायच्यात आपल्याला. आणि धने हवरी भाजून घेतलेली आणि वरती कांदा टाकलेला आहे. तर बघा असा कांदा मस्त भाजायचा, इतकी भन्नाट रशी वड्या होतात ना आपल्या, एकदम मटणापेक्षा पण रशाला खूप चव असते बघा. आता याच्यामध्ये तुम्ही ना दोन चार फुटाणे ॲड करू शकता, कारण की फुटाण्यामुळे रशाला एकदम छान चव येते आणि एकदम गावरान पद्धतीचा रस्सा लागतो बघा. पण आता माझ्याकडे नाही म्हणून मी नाही घातलं याला फुटाणे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोन चार फुटाणे याला नक्की घाला. तर बघा याला असं थोडासा आपण असा असं जळकट करून घ्यायचा कांदा, म्हणजे रशाला खूप छान चव येते बघा. तर बघा अशा प्रकारे मी कांदा भाजून घेतलेला आहे, असं जास्त कच्चा नाही ठेवलेला, बऱ्यापैकी असं लाल केलेला आहे कांदा. तर याला आपण आता काढून घेऊ. तर बघा हे भाजून झालंय आपलं. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही कोथिंबीर धुवून घेतलेली मी, त्याच्यामुळे अशी ओलसर आहे. तर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे. आपल्याला हे सर्व वाटून आता बारीक वाटून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे अजून. तर आता चवीनुसार आपल्याला याच्यावर कांद्यावर मीठ टाकलेलं आहे मी, आणि आपल्याला बारीक वाटून घ्यायचं बघा आता. तर बघा आपण असं मस्त बारीक पेस्ट वाटून घेतलेलं आहे वाटण हे. तर आपण आता रशात टाकण्यासाठी वड्या करून घेऊ. तर बघा आता आपण रशात टाकण्यासाठी ह्या वड्या करणार आहोत. तर मी अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे आणि लागलं तर आपल्याला अजून घ्यावं लागेल पीठ, त्यासाठी मी कढईवरती ठेवलेली आहे. तर ही छोटी आणि एकदम अशी खोलगट बुडाची मी कढई वरती ठेवलेली आहे. तर सगळ्यात अगोदर एक चमचा आपण तेल घालून घेऊ याच्यात. एक दीड चमचा तेल टाकलेला आहे मी. तर अर्धा चमचा मोहरी घालू याच्यामध्ये, अर्धा चमचा जिरे घालू आणि ही मिरची ही मिरची टेचून घेतलेली मी याच्यामध्ये लसूण, मीठ आणि हिरवी मिरची असं मी टेचून घेतलेलं आहे. तर हे टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, लसूण आणि मीठ आणि मिरची एवढं आपण टेचून घेतलेलं आहे बघा.
तर तुम्ही हिरवी मिरची न टाकता लाल तिखट आणि लसूण चेपून घेतला ना तरी पण चालेल बघा. त्याच्यामध्ये थोडीशी हळदी घालू आपण. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी एक ग्लास आहे, हा ग्लास भरून पाणी टाकते. बघा, एक ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे. तर तुमच्याकडून समजा पाणी जास्त झालं तर पीठ वाढवायचं त्याच्यामध्ये, पण पाणी टाकताना कमीच टाकायचं, एक ग्लास किंवा अर्धा ग्लास, म्हणजे तुमच्याकडे खाणारे किती आहेत. आता ही भाजी मी तीन चार माणसासाठी करते. तर बघा, एक एक ग्लास भर पाणी टाकलेलं आहे मी, बरोबर. ग्लास काही जास्त मोठा नाही आहे, छोटासा आहे. आणि आता याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. उकळ्या आल्यानंतर आपल्याला बेसन पीठ याच्यामध्ये हटून घ्यायचं आहे. तर बघा, याला आता उकळी आलेली, तर आपण ही हिरवी कोथिंबीर टाकू याच्यामध्ये. तर हिरवी कोथिंबीर टाकलेली आपण, खूप टेस्टी वड्या होतात. आता हे मिरचीमध्ये आपण याच्यामध्ये मिरचीमध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. आणि आता आपल्याला बेसन हटून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे वाटीतलं पीठ मी सगळं याच्यामध्ये टाकून देते आणि लागलं तर परत घेणार आपण त्याच्यामुळं. आणि गॅस बारीक ठेवायचा आपल्याला. आता याला असं मस्त गरा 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 आपल्याला हटायचं, याच्यात गाठ वगैरे गिठोळी नाही झाली पाहिजे. तर आपल्याला अजून थोडंसं पीठ घालायचं याच्यामध्ये आणि याला असं मस्त असं हटून घ्यायचं. गिठोळी सगळी फोडून घ्यायची आपल्याला पळीने, अशा गिठोळ्या फोडून घ्यायच्या आणि त्या फुटल्या जातात बघा लगेच गरम गरम. याला असं बारीक गॅसवर एकदम आपल्याला हटून घ्यायचं असं. तर बघा, असं पळीने चांगलं पीठ टाकल्याबरोबर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं असं, म्हणजे गाठी होत नाहीत. आणि जरी पण एखादी अर्धी गाठ झाली बारीक त्याच्यामध्ये तर काही प्रॉब्लेम नाही, कारण का आपल्याला त्या रशामध्येच टाकायचे. आता हे असं हलवायचं चांगलं मस्त, म्हणजे गाठी पण फुटल्या जातात सगळ्या आणि पीठ छान होतं. याला आता मस्त आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आणि एक मस्त वाफ द्यायची आहे. तर हे आपण पाच मिनटं याला मस्त वाफ देऊ देऊन घेऊ चांगली झाकण ठेवून, म्हणजे वड्या पण छान होत्यात. आणि आता तुम्ही नुसत्या खाल्ल्या किंवा रशे रशेमध्ये टाकल्या तरी पण चांगल्या लागत्या. तर याच्यावर आपण पाच मिनटं अशी वाफ देऊन घेऊ. पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा बघा आपल्याला. आता बेसन वाफलतोय तोवर आपण या ताटलीमध्ये थोडंसं तेल टाकूया आणि तेल आपल्याला असं ताटलीमध्ये पसरून घ्यायचं, म्हणजे आपलं बेसन वाफळलं का ते याच्यामध्ये वतायचं आणि मस्त थापून घ्यायचं आपल्याला. हे बघा, असं पद्धतीने तेल लावलेलं आहे.
तर चार पाच मिनटं आपण याला वाफ दिलेली आहे. तर आपल्याला हे ताटलीमध्ये टाकायचं आता. हे बघा असं ताटलीमध्ये घालायचं आहे आणि याला गरम गरमच आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघा हे बघा आता हे आपल्याला गरम गरमच असं पांगवायचं आहे बघा, नाही तर मग गार झाल्यावर पांगवत नाही ते. असं गरम गरम थोडंसं पांगून घ्यायचं. आता मी गार पाण्याचा हात लावते आणि याला पांगवते. हे असं गार पाण्याने पांगून घ्यायचं, थोडंसं पाण्याचा हात लावून गरम गरमच आपल्याला थापून घ्यायचं आहे. थंड झालं ना तर थापल्या जात नाही. आता जाड पातळ तुमच्या ह्याच्यावर राहिलं, जाड करा किंवा पातळ करा, कसंही केलं तरी छानच लागतील. आणि याला आता तुम्ही रशात नाही टाकलं ना, अशा जरी खाल्ल्या ना तर एकच नंबर लागतात बघा. हे बघा आता मस्त थापून घेतलेलं आहे आणि याला थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण याचा रस्सा बनवू आता. तर आपल्याला कढई ठेवायची आहे आता. तर आपण आता तेल टाकून घेऊ कढईमध्ये. आता तेल तुमच्या आवडीनुसार टाका. मी तीन ते चार पळ्या तेल टाकते याच्यामध्ये. तर आपल्याला आता हे वाटण वाटलेलं वाटण हे याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे बघा. बघा कोथिंबीरमुळे असं मस्त हिरवगार वाटण झालेलं आहे आणि रशाला टेस्ट पण खूप छान येते बघा. मस्त याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं याला आणि अगदी एक दोन मिनिटातच आपल्याला तेल सुटतं बघा या वाटणाला, जास्त वेळ नाही लागत. तर बघा असं मस्त तेल सुटलंय, अगदी एक दीड मिनिटातच तेल सुटतं बघा याला. तर याच्यामध्ये आपण आता मसाला टाकू. तर ह्यो आपला घरचा मसाला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही टाकू शकता. मी दोन चमचे मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. आवडीनुसार तुम्ही लाल तिखट टाका. एक दीड चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आपण याच्यामध्ये. आता याला मस्त आपल्याला असं हलवून घ्यायचं, असं मॅश करून घ्यायचं चांगलं. काही सेकंद याला आपल्याला असं परतून घ्यायचं मसाल्याला. तर बघा हे वा आपण मसाला टाकल्यानंतर पण याला थोडंसं आपण असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि सगळं एकजीव झालेला आहे मसाला आपला. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
तर आपलं हे वाटणाचं पाणी आहे, सगळ्यात अगोदर आपण हे पाणी टाकून घेऊ. आता किती घट्ट पातळ हे तुम्हाला तुमच्या ह्याच्यावर राहिलं, तुम्हाला किती घट्ट आवडतं किती पातळ आवडतं, पण आम्हाला तर पातळच आवडतं या रशी वड्या म्हणल्यानंतर. बघा असं आता याच्यात आपल्याला अजून पाणी घालायचं आहे. तर बघा आता घट्ट पातळ आपल्याला आधी मसाला कालवून घ्यायचा सगळा आणि मग बघायचं घट्ट पातळ, कारण का असं पातळ रशाच्या रशी वड्या म्हणल्यानंतर आपल्याला असं थोडंसं पातळच लागतं बघा. कसं गेरीचे कालवणं घट्ट असतात, पण हे असे वाटणाचे कालवणं आहे ना, असे म्हणल्यानंतर हे आपल्याला पातळच लागतात. तर आपण आता याच्यामध्ये आणखीन पाणी टाकू. हे पहा असं मस्त पाणी टाकून घ्यायचं. मटन मटण काय खाताल तुम्ही, मटणाला पण मागं पाडेल एवढा भारी भन्नाट रस्सा असा आपला रशी वड्याचा झाला. तर आता याला उकळी येईपर्यंत आपण वड्या कापून घेऊ. रशाला उकळी येते तोपर्यंत आपण वड्या कापून घेऊ. तर बघा आता मस्त पूर्णपैकी एकदम थंड झालेलं आहे. थंड झालं तरच याची वडी पडते. तर आपल्याला आता अशा मस्त वड्या कापून घ्यायच्या बघा याच्या. आता लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही अशा याच्या वड्या पाडू शकता, कशा पण पद्धतीने पाडू शकता, गोल पाडू शकता, आडव्या उभ्या, तुम्हाला जशी आवडतात ना, कारण का चव आपल्याला एकच भेटणार आहे. वड्या कशा जरी पाडल्या ना तर चव याची एकच भेटणार. आता परत आपण अशा कापून घेऊ. आता मी खूप मोठ्या मोठ्या पाडलेल्या आहेत आणि मी अशा चौकोनी पाडलेल्या आहेत, मी कापण्या नाही केल्या याच्या, चौकोनी केल्यात, कारण का आपल्याला रशात टाकायच्यात. आणि तुम्ही आता ह्या अशा नुसत्या जरी खाल्ल्या ना तरी एकच नंबर लागतात बघा या. त्याच्यामुळं रसा न करता तुम्ही अशा वड्या जरी केल्या ना तरी एक नंबर वड्या लागणार आपल्या ह्याच्या. तुम्हाला एक मी वडी काढून दाखवते. हे पहा अशा किती चमक चमकपणाने अशी एकदम छान आणि एकदम सुंदर अशा वड्या झालेल्या आहेत. तर आपण आता इथे प्लेटमध्ये ठेवून देऊ वड्या काढून. हे बघा सगळ्या अशा कापून घेतलेल्या आहेत. आणि इकडे बघा हे असं कडचं काढून टाकलेलं आहे मी, ते आपल्याला रशामध्ये टाकायचं. रशामध्ये टाकलं नाही असं तर रशाला इतकी एकच नंबर चव येते बघा. असं करून टाकायचं, थोडासा भुगा करून टाकायचा याचा. आणि ह्या वड्या आपण खायला लागल्यानंतर रशात घ्यायच्या बघा आपल्याला त्या वड्या. तर रशाला आपल्याला उकळी आलेली आहे आता, मस्त असं हलवून घेऊ आपण आता एकजीव. बघा असा कड येतो त्याला. आता कड आल्यापासून पुढे याला आपल्याला पाच सात मिनिटं चांगलं मस्त उकळून द्यायचंय बघा.
याला आपण आता पाच सहा मिनटं चांगले मस्त उकळून देऊ बारीक गॅसवर. जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा आपल्याला, म्हणजे रशाला छान चव येते बघा एकदम मस्त अशी. तर उकळून देऊ आपण याला आणि मग याच्यामध्ये वड्या सोडणार आपण आणि गॅस बंद करायचा नंतर मग आपल्याला. बघा असं मस्त पाच सहा मिनटं आपला रस्सा उकळलेला आहे छान. आता ही चपाती भाकरी बरोबर तुम्ही अगदी चुरून दणकून हाना, लिंबू पिळून मस्त. मटण आणायचीच गरज नाही आहे बघा. तर याच्यामध्ये आता आपण हे उरलेलं जे खरड असं बारीक बिरीक भुगा भाग आहे ना, हा आपण याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे रशाला खूप छान चव येते. हे बघा असं टाकून द्यायचं आपल्याला याच्यामध्ये. आणि ह्या ज्या वड्या केलेल्या आहेत ना आपण ह्या वड्या, तर ज्यावेळेस आपण जेवायला हा रस्सा घेणार ना त्यावेळेस त्या रशामध्ये आपल्याला अशा वड्या टाकायच्या बघा. तर आता वड्या टाकल्या तर आपण याच्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घालूया हिरवीगार, आणि याला फक्त एक मिनिटभर आपल्याला उकळून घ्यायचं फक्त. आता वड्या टाकल्यानंतर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून द्यायची छान. काय आता आपण याच्यामध्ये वड्यांचा भुगा आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आहे ना, तर याला आपल्याला एक मिनिटभर आता उकळून द्यायचं मस्त. तर बघा आपण एक अर्धा मिनटं उकळून दिलेलं आहे. तर आपल्याला आता असं हलवून घ्यायचं आणि आपला रस्सा आता खाण्यासाठी तयार झालाय बघा किती छान झालाय असा एकदम मस्त. रशाला पण अशी एकदम भन्नाट अशी चव आलेली आणि इतकं छान वास सुटलाय बघा. आता एकदम कशा वाटल्या तुम्ही नक्की सांगा बघा. आपल्या रशीवड्या नक्की करून बघा आणि ह्या वाटणाच्या रशीवड्या पण तुम्ही खाऊन बघा कशा झाल्या त्या नक्की सांगा. धन्यवाद. आवडल्या असेल तर सबस्क्राईब करा. कशा झाल्या त्या पण सांगा. धन्यवाद. मस्त असा वड्यावर आपण असा छानपैकी रस्सा टाकू. हे बघा असं छान.